शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये पंचवीस तारखेला रागस चक्रीवादळ आणि हे रागस चक्रीवादळ विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर याच्या जवळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले आहे. त्यामुळे बाष्पयुक्त ढगे खेचले गेलेले आहेत. म्हणून सध्या दोन दिवस पावसाचे वातावरण तर नाही, परंतु सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला पाऊस आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त तीन दिवस आहे. तिथून पुढे पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. तरी हा पाऊस एकोणतीस तारखेपासून फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे एकोणतीस ते तीस तारखेला आणि एक, दोन, तीन, चार ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरपर्यंत पावसाचे प्रमाण खूप अल्प राहणार आहे. फक्त तीन चार तारखेलाच काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे आणि आपल्या शेतातील कामे करण्यासाठी ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हा काळ योग्य राहणार आहे. कारण शेतकरी मित्र, परत एक बंगालच्या उपसागरामध्ये खूप जोर खूप लांब असं एक लो प्रेशर तयार झालेलं आहे, म्हणजेच एक चक्रीवादळ आलेलं आहे. हे चक्रीवादळ सात आठ तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एकदम मध्यभागी तयार होत आहे. ते सध्या आठ तारखे सात तारखेपासून सहा तारखेपासूनच तयार हो तयार होऊ लागले आहे. परंतु ते खूप लांब असल्यामुळे बंगालच्या उपसागरात, त्यामुळे सध्या एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरच्या दरम्यान पाऊस हा खूप सध्या तरी खूप कमी आहे. परंतु हा पाऊस आठ ऑक्टोबरपर्यंत एकदम खूप कमी राहणार आहे आणि सरासरी पाहिला असता हा दहा ऑक्टोबरपर्यंत तरी पाऊस खूप कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु हा बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर हा आठ तारखेच्या नंतर कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात भारताच्या जवळ येऊ शकतो बंगालच्या उपसागरामध्ये आणि तिथून पुढे पावसाला परत वातावरण बदल होऊन पावसाचे प्रमाण तयार होणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे आणि एक दोन तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे हे तर आपण पाहणार आहोत. ते शेतकरी मित्र, हे जे रागस चक्रीवादळ आहे, हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम जवळ आहे. फक्त त्याचा प्रभाव हा फक्त दोन तीन दिवसच राहणार आहे आणि चोवीस पंचवीसला देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे हा याचा प्रभाव. परंतु याच्या प्रभावामध्ये सातत्याने बदल होत आहेत. काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज दाखवत आहे तर काही जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पावसाचा, तर काही जिल्ह्यामध्ये परत अंदाज हा फिकट स्वरूपाचा दाखवत आहे, म्हणजे कमी दाखवत आहे. तर शेतकरी मित्र, तरी पण आपल्या हा रागस चक्रीवादळ आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी धडकन हे काही सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला रोजची रोज हा व्हिडिओ पाहणे खूप महत्त्वाचे राहणार आहे सध्या तरी, कारण हे रागस चक्रीवादळ सव्वीस आणि सत्तावीस अठ्ठावीस या या तारखांना महाराष्ट्रात सक्रिय होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या तीन तारखांना महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत राहणार आहेत. तसेच हा पाऊस परत एकोणतीस तारखेपासून पावसाचे प्रमाण खूप कमी होत आहे. एकोणतीस तारखेला फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, परंतु विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे एकोणतीस तारखेला जास्त राहणार आहे. तसेच तीस तारखेला देखील विदर्भ साईडला थोडंफार पाऊस थोडंफार प्रमाणात पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि एक तारखेपासून पाऊस हा एकदम अल्प राहणार आहे. हा पाऊस एक ते पाच मिली असा सात दिवसामध्ये राहणार आहे. त्यामुळे पावसाचे प्रमाण खूप अल्प राहणार आहे. शेतीतील कामे करण्यासाठी एक तारखेपासून तसेच एकोणतीस तारखेपासूनच वेगळा काळ राहणार आहे. परंतु एक आणि दोन तारखेला नॉर्मल स्वरूपाचा महाराष्ट्रात तसेच मराठवाडा विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु तीन ते आठ तारखेदरम्यान पाऊस हा जास्त एकदम खूप उघडीपीचा दाखवत आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण पाच सहा तारखेला सहा तारखेपर्यंत दाखवत आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस आठ तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. आणि हा पाऊस सहा तारखेला जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये परत एक दुसरा एक चक्र चक्रीवादळ आलेले आहे. त्याचा प्रभाव देखील थोडा जाणवण्याची शक्यता आहे. परंतु सध्या तरी याचा प्रभाव महाराष्ट्रात, मराठवाड्यात खूप कमी प्रमाणात जाणवत आहे. आणि ऑक्टोबर महिन्यात आठ ते दहा तारखेपर्यंत शेतीची कामे करण्यास योग्य असा काळ राहणार आहे. परंतु सहा तारखेपासून जास्त करून पावसाची चांगली उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा काळ दहा तारखेपर्यंत खूप असा पावसाची उघडीप राहणार आहे. आणि तिथून पुढे परत बंगालच्या उपसागरामध्ये जो एक लो प्रेशर तयार झाला आहे, चक्रीवादळ तयार झालं आहे, त्याचा प्रभाव हा दहा तारखेच्या नंतर जाणवण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, असेच रोज रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.